सभा मतदारसंघातील सुद्धा एकंदरीत राजकीय स्थितीचा आढावा घेणं असाच आजच्या दौऱ्याच्या पाठीमागचा हा हेतू आहे. उद्या कोपरगाव आणि अकोला विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. आज नगर शहर आणि दक्षिण नगर जो जिल्हा आहे याच्यातील आम्ही सगळ्या पक्ष संघ आढावा घेतला. 23 तारखेपासून विश्वास अधिक स्फूर्ती आणावी आणि मग नवीन उपक्रम हातामध्ये घ्यावेत असेच काम पुढच्या कालावधीमध्ये सुरू राहील. माझ्या दौऱ्यापाठीमागचा हेतू आपल्यासमोर विशद केला. आपल्याला मोकळेपणाने काय संवाद करत असेल ते आपण करावं अशी विनंती आहे.
शरद पवारांनी नगरमधनं विजयोत्सव साजरा केला आणि तुम्ही लगेच जरा जास्त महत्व देते असं दिसतंय का केवळ योगायोग आहे?
महत्त्व देतो ही वस्तुस्थिती खरी आहेच आणि अचानक योगायोग आला, कारण माझ्या दौऱ्याची सुरुवात हे करण्याचं आम्ही अगोदर ठरवलं होतं, परंतु तारखा एक 2-4-5 दिवसाच्या फरकाने आला, हा एक योगायोग आहे. पण नगरचं राजकीय महत्त्व हे नेहमीच महाराष्ट्रामध्ये आहेच, ते पुन्हा एकदा अधोरेखित झालं.
भाजपाच्या काही आमदारांना असं मत आहे की राष्ट्रवादीमुळं लोकसभेला आमचा पराभव झाला, हा एक ड्रॉ आहे. यापूर्वी मिटकरींनी एक खापर फोडलं होतं भाजपावरती की भाजपामुळं आमचा पराभव झाला असं बोललं होतं. या येणाऱ्या विधानसभेपर्यंत महायुती टिकेल असं वाटतं तुम्हाला?
महायुती संघ 100% टिकणार आहेच. अमोल मिटकरींनी जे वक्तव्य केलं त्यांना मी ताकीद दिली की राजकीय भाष्य करण्यापूर्वी कुठल्याही प्रवक्त्याने पक्षाच्या मुख्य प्रवक्त्यांसहित धोरणात्मक आणि महायुतीच्या घटकांच्याबद्दल बोलत असताना पक्षाध्यक्षांची परवानगी त्या ठिकाणी घ्यावी. आपण जे सांगताय हे सुद्धा काही मंडळी प्रचार करतायत, जे आमचे हितचिंतक खूप आहेत. आमच्या पक्षाला हितचिंतकांची काही कमतरता नसल्यामुळे हे सतत प्रचार करण्याचा प्रयत्न करतात की भाजपच्या कार्यकर्त्यांच्याकडून कोण म्हणतं, कोण आमदारांकडून म्हणतं. ठीक आहे, निवडणुकीचं विश्लेषण आम्ही एकदा दिल्लीमध्ये बसून केलं, पण पुन्हा एकदा आम्ही सखोल त्या ठिकाणी करणार आहोत. हे जाणीवपूर्वक अजितदादांचं नेतृत्वाला कमीपणा कसा येईल, पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनोधोरणावरती परिणाम कसा करता येईल, हा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आहे.
पण या निवडणुकीचं विश्लेषण केलं असता अजित पवार गटाचे किंवा जे काही तुमची ताकद आहे त्याचा फायदा भाजपा आणि सेनाच्या उमेदवारांना झाला नाही असंही बोललं जातं विश्लेषणानंतर. तुमचं काय म्हणणं?
नाही, हे बोललं जातं, हे मी सांगितल्याप्रमाणे जाणीवपूर्वक हे केलं जात आहे. आता विदर्भामध्ये आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जनाधार कमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बऱ्याच आमदारांच्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना मताधिक्य आहे. त्यामुळे हे विश्लेषण करत असताना त्याला सांख्यिकी आधार, तर्काच्या वरती बोलत
काय डिमांड असेल मंत्रिमंडळ विस्तारासाठी?
नाही, ज्यावेळेला विस्ताराच्या संदर्भामध्ये दिल्लीमध्ये चर्चा होईल त्यावेळेला आम्ही बोलूच. यापूर्वी मंत्रिमंडळामध्ये सहभागी होताना काही गोष्टीची चर्चा झाली होती, परंतु ती विस्ताराच्या वेळेलाच त्याला अंतिम स्वरूप द्यायचं असं ठरलं असल्यामुळे आता त्या विषयावरती काही मी फारसं या ठिकाणी बोलणार नाही.
साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून महाराष्ट्रामध्ये किती विधानसभा मतदारसंघाचा आढावा घ्यायचं नियोजन?
बघा, आता सगळ्या जिल्ह्यात मी फिरणार आहे, पण प्रामुख्याने ज्या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत तिथे तर जाणार आहेच, पण त्या मतदारसंघात जात असताना उरलेल्या जो जिल्ह्यातील भाग असेल त्याही जिल्ह्यातल्या संघटनेचा आम्हाला आढावा हा घ्यावाच लागणार आहे, घेणारच आहोत. याचं कारण शेवटी ज्या मतदारसंघामध्ये महायुतीचे इतर घटक पक्ष लढतील तिथे आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना काम करायचं आहे.
शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये महायुतीत बिघाडी झाल्याचं समोर आलंय. नाशिकची जागा असेल किंवा मुंबईची, तर तिथे एकमत जुळलेलं नाही आणि आता पुन्हा महायुती विधानसभेने एकत्र जाण्याचं तुम्ही म्हणता, तर हे पुन्हा एकदा जुळेल की काही जागांवर पुन्हा अशी परिस्थिती होईल?
नाही, काही विधानसभेच्या बाबतीमध्ये ते होणार नाही. शिक्षक मतदारसंघाच्या बाबतीमध्ये मुंबईला एकत्रितपणाने चर्चा करून निर्णय झालेला आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या बाबतीमध्ये सुद्धा दिल्लीमध्ये एकदा आम्ही बसून चर्चा त्या ठिकाणी केली. काही स्ट्रॅटेजी आम्ही प्लॅन आउट केलेली आहे. मतदान होणार असल्यामुळे त्या विषयावरती मी अधिक काय भाष्य करणार नाही.
लोकसभेच्या मध्ये भाजपाला अपयश आलं म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देऊ केला आहे. आज त्यावरती दिल्लीमध्ये बैठक होणार आहे कोर कमिटीची, याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
एक तर भाजपचा अंतर्गत विषय असल्यामुळे मी त्याच्यावरती भाष्य करणं फारसं उचित राहणार नाही, परंतु महायुतीतला एक महत्त्वाचा घटक पक्ष या नात्याने मला स्वतःला प्रदेशाध्यक्ष म्हणून असं वाटतं की देवेंद्र फडणवीस हे सरकारमध्ये असले पाहिजेत. एकतर सरकारच्या प्रशासनाचा त्यांना उत्तम अनुभव आहेच आणि एकेकाळी पक्षाचे अध्यक्ष म्हणून, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी संघटनात्मक कामसुद्धा केलेलं आहे. त्याच्यामुळे दोन्ही कामं ते प्रभावीपणाने करून महायुतीला विजय मिळवण्यासाठी त्याचा हातभार लागेल.
राष्ट्रवादीच्या तुम्ही पण नगरवरती मेळावा घेता, राष्ट्रवादीच्या तुम्ही नगरमध्ये एक करत आहात, परंतु नगर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट किती जागा लढवणार आहे? कारण शरद पवार गटाने सांगितलं की आम्ही 12 जागा लढवतो, तुम्ही किती जागा लढवताय?
नाही, एक तर 12 जागा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढत असेल तर आम्हाला आनंदच आहे, कारण महाविकास आघाडी म्हणून सगळ्या जागा लढण्याचा त्यांचा निर्णय अभूतपूर्व असेल संगमनेरसहित, तर त्याचं स्वागतच आम्हाला सर्वांना करायला पाहिजे आणि शुभेच्छाही दिल्या पाहिजेत. आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत म्हणून जागा वाटपाच्या बाबतीमध्ये एकत्रितपणाने बसू, त्याला चर्चा करू.
आत्ताच्या आढावा बैठकीमध्ये मंत्रिपदाची मागणी झाली नगरसाठी. तुम्ही सांगितलं की नगरला आम्ही खूप महत्त्व देतोय, तसं मंत्रिपद देऊन महत्त्व दिलं जाईल का विस्तारात?
एक असा की प्रामुख्याने मागणी झाली संग्राम जगतापांच्या संदर्भात, ते एक तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांची मला असं वाटतं ही तिसरी टर्म आहे, दुसरी, आणि आत्ताही या संबंध लोकसभेच्या चुरशीच्या निवडणुकीमध्ये या त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून जवळपास 31,000चं मताधिक्य डॉक्टर सुजय विखे यांनी जे महायुतीच्या उमेदवारांना त्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे त्यांचं संघटन कौशल्य आणि जनमानसातला प्रभाव त्यांनी दाखवलेला आहे. बघूया आता त्या संदर्भात काही चर्चा झालेली नाही. कार्यकर्त्याच्या भावना पक्षश्रेष्ठींच्या पुढे पोचवेन.
तुम्ही भाषणात एक उल्लेख केला, कर्जत जामखेडच्या आमदारांनी 19 मध्ये भाजपकडे उमेदवारी मागितली, आता तेच नैतिकतेच्या गप्पा मारतायत. काय नेमकं परिस्थिती होती?
नाही, हे मी वारंवार 3-4 वेळा सांगितलेलं आहे की 19 सालामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाकडे एका भारतीय जनता पक्षाच्या खासदारांच्या मार्फत भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाकडे संपर्क केला होता. त्यावेळेला त्यांना पुण्यातून उमेदवारी हवी होती, पण ती त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने नाकारली आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार गठीत झालं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली, त्या सरकारमध्ये त्यांना घेतलं गेलं नाही म्हणून सुद्धा तिथला राजीनामा देऊन ते भाजपच्या चिन्हावरती लढवणार होते अशी माहिती त्यावेळेला होती आणि त्याची चर्चाही खूप झाली होती. हे मी आजच म्हटलं असं नाही, हे अनेकदांनी अनेक वेळेला अनेकांनी वक्तव्य केलेलं आहे.
या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इतर पक्षातून किती लोक उमेदवार रेडी आहेत? राष्ट्रवादी पक्षामध्ये येण्यासाठी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर किती आमदार जे आहेत तुमच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे?
संपर्क अनेकांचा त्या ठिकाणी आहे, यापूर्वीसुद्धा होता. निकालाच्या नंतर त्या संपर्कामध्ये काय कुठे कमतरता झालेली नाही, कारण एखादी निवडणूक एक वेगळं परिमाण घेऊन येते. यावेळची लोकसभेची निवडणूक ही अनेक अनेक कारणांनी <clears throat> अशा पैकी निकाल आले की ज्याच्यातून महायुती म्हणून आम्हाला थोडासा सेटबॅक बसला. ही वस्तुस्थिती काय मी नाकारत नाही. मी मगाशीसुद्धा आपल्याजवळ बोलत असताना त्याचा उल्लेख त्या ठिकाणी केला, परंतु संपर्क चांगला आहे.
परंतु या निवडणुकीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती महायुतीचा पराभव झाल्याची कारणं काय असं तुम्ही विश्लेषण केलं असेल ना, किंवा तुम्हाला तो फटका बसला?
नाही, मी सांगितलं ना मगाशी, जी काय कारणं, संविधान बदल, आरक्षण, अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये निर्माण झालेलं एक वेगळं वातावरण, स्थानिक प्रश्न, सहानुभूती <clears throat> असे वेगवेगळे घटक त्या ठिकाणी निर्माण होत गेले. युतीमध्ये सुद्धा उमेदवार घोषित करायला आमच्याकडनं झालेला विलंब हे सुद्धा त्याच्यातलं एक कारण आहे. आता ह्या सगळ्या ज्या काय उणीवा आहेत त्या आता आम्ही दूर करू.
म्हणजे सहानुभूती जरी असली परंतु दुधाचा प्रश्न, कांद्याचा प्रश्न किंवा मराठा आरक्षणाचे प्रश्न हाताळण्यास सरकारला अपयश आलं असं वाटतं तुम्हाला?
तटकरे साहेब, तटकरे साहेब,
मी मगाशी कबूल केलं ना ते शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये जो निर्णय शेतकऱ्यांना अपेक्षित होता तो करण्यामध्ये आम्हाला यश आलं नाही. मी मगाशी सांगितलं.
म्हणजे नाराजी.
याबरोबरच मोदी लाट ओसरत चालली आहे, हा एक परिणाम आहे.
असं आहे की इतक्या प्रभावीपणाने जनतेच्या मनामध्ये विशिष्ट बाबी बिंबवण्यामध्ये यश मिळाल्याच्या नंतरसुद्धा 240 जागांवरती भारतीय जनता पक्षाने स्वतंत्रपणाने जागा जिंकल्या आणि एनडीएच्या घटक पक्षांना मिळून 294 जागा मिळाल्या. त्यामुळे लोकप्रियता घटली असं मानण्यापेक्षा त्यांच्या नेतृत्वावरती जनतेने तिसऱ्यांदा शिक्कामोर्तब केलं.
तटकरे साहेब, विषय असा आहे की केंद्र सरकारमध्ये बहुमताला 272 जागा हव्या असतात, तर तुम्ही 400 पारचा नारा दिला तो चुकीचा होता असं तुम्हाला वाटतं का?
असं आहे की ज्या वेळेला निवडणुकीला आपण सामोरं जात असतो त्यावेळेला एखादी घोषणा किंवा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी काही बाबी त्या ठिकाणी बोलल्या जातात आणि गेल्या वेळेला जे यश मिळालं त्याच्या आधारित यावेळेला मिळेल असा आशावाद करणं काही चुकीचं राहू शकत नाही.
नाही, मग तो संविधानाचा विषय तिथेच आला ना की 400 पार कशाला पाहिजे तुम्हाला? जर बहुमताला 275 पाहिजे तर तुम्हाला 400 पार संविधान बदलायला पाहिजे असंच त्यांनी विरोधक बोलत होते ना.
मी तेच म्हटलं की विरोधक ही बाब मतदारांच्या मनामध्ये बिंबवण्यामध्ये पूर्णपणाने यशस्वी झाले आणि त्या संदर्भातला जनतेच्या मनातला संभ्रम, संशय दूर करण्यामध्ये आम्ही अपयशी ठरलो. मी मगाशीच कबूल केलं.
लोकसभेला 4 ते 5 जागा मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये जरा अन्यायाची भावना आहे. विधानसभेलाही तसंच होईल की काही असा आकडा आहे आपला?
एक असं आहे की लोकसभेच्या वेळेला जागा वाटपाच्या वेळेला एक बाब स्पष्ट होती की युती किंवा आघाडी होत असताना जागा वाटप ज्यावेळेला होतं त्यावेळेला ज्या पक्षाकडे सिटिंग जागा आहे त्याचं गणित केलं जातं. 19 सालामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकत्रित निवडणूक लढला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस आणि इतर काही मित्रपक्ष वेगळे निवडणूक लढले. त्यावेळेला आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 4 जागा मिळाल्या एकत्रित राष्ट्रवादीला. धानोरकरांच्या रूपाने चंद्रपूरची जागा काँग्रेसला मिळाली, म्हणजे 5. MIMचे स्वतंत्रपणे निवडून आले आणि बाकीच्या सगळ्या जागा भाजप सेनेच्या युतीला मिळाल्या. भाजप इंटॅक्ट पक्ष आहे. शिवसेनेमध्ये मात्र एकनाथराव शिंदेंनी भूमिका घेतल्याच्यानंतर त्यापैकी 13 सिटिंग खासदार शिवसेनेत म्हणजे शिंदे साहेबांवरती राहिले. त्यामुळे जागा वाटपामध्ये ती संख्या अगोदरच ठरण्यात येते, त्यामुळे आम्हाला जागा कमी मिळाली सत्य आहे, ते नाकारत नाही. आता ज्या वेळेला विधानसभेला बसू त्यावेळेला फॉर्म्युला जवळपास का असेल ते त्याचा थोडासा उलगडा मी केला आहे.
साहेब, लोकसभेच्या निवडणुकीत कांदा प्रश्न, दूध प्रश्न किंवा शेतीचे जे प्रश्न आहेत किंवा आरक्षणाचा प्रश्न याच्या संदर्भात लोकांची नाराजी होती. ही नाराजी आता विधानसभेत दूर होईल, कारण आजही तो प्रश्न कायम आहे.
आता ज्या वेळेला मोदी सरकारने कार्यभार घेतला त्यावेळेला एक 100 दिवसाचा रोडमॅप पंतप्रधानांनी तयार केला आहे. मला असं वाटतं की 24 तारखेला ज्यावेळेला अधिवेशन सुरू होईल, पहिले 2 दिवस नवीन नवनिर्वाचित लोकसभा सदस्यांचा शपथविधी आहे, तिसऱ्या दिवशी लोकसभा अध्यक्षांची निवड आहे, त्यानंतर त्या संदर्भातलं केंद्र सरकार भाष्य नक्की करेल. राज्याचा अर्थसंकल्प आदरणीय अजितदादा ज्यावेळेला मांडतील त्यावेळेला त्याच्यामध्ये सुद्धा काही बाबी येतील असं मला स्वतःचा काय असं आहे. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाची उकल किती उत्तम पद्धतीने झालेली आहे ते पुढच्या 15-20 दिवसात आपल्याला अनुभवायला मिळेल.
आता लोकसभा निवडणुकीनंतर शिवसेना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महायुतीमध्ये आता आम्ही मोठे भाऊ झालोय असा दावा करायला लागले.
प्रत्येक राजकीय पक्ष आपली भूमिका मांडू शकतो, त्याच्यात वेगळं मांडण्याचं काय कारण आहे? त्यांनी जागा मांडण्याचं जर काय काय बोलले असतील तर ते शेवटी असं आहे की आज एक नक्की आहे की भारतीय जनता पक्ष आज प्रमुख आहे, देशात सर्वाधिक जागा आहेत, राज्यात त्यांच्या जागा जास्ती आहेत, पण शिवसेनेच्या वतीने कोणी काय भावना मांडली असतील तर त्याला काय मांडण्याचा अधिकार आहे.
म्हणजे त्यांचा.
मी काय भाष्य करणार नाही त्या विषयावरती.
तुम्ही मगाशी भाषणात बोलताना बोला की काही अंशी सहानुभूतीचा त्यांना फायदा झाला. मग जे दोन पक्ष फुटले गेले ती चुकीची कृती होती असं वाटतं का तुम्हाला?
त्या कृती बिलकुल चुकीची नव्हती. कृती संविधानातून आणि लोकशाहीच्या माध्यमातून घेतली गेली. शेवटी असं आहे, लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली ती नेमकी काय आहे की बहुमत ज्या बाजूला आहे तिथे लोकशाही आहे. शिंदे साहेबांनी निर्णय घेतला, बहुतांशी आमदार शिंदे साहेबांच्या सोबत गेले, खासदार सोबत गेले. अजितदादांनी निर्णय घेतला वरती मत देत असतात, त्याच विषयावरती दुरुक्ती होत नाही. आता मला असा विश्वास आहे की अजितदादांच्या कर्तबगारीवर, त्यांच्या कार्यप्रणालीवरती, त्यांच्या मेहनतीवरती विश्वास असणारा जो एक वर्ग आहे तो आता दादांच्या मागे सहानुभूतीने मोठ्या प्रमाणावरती मतदान करेल असं मला ध्वनित करायचं आहे.
म्हणजे विधानसभेला सहानुभूती.
किंवा पदाधिकारी मुद्दे हायलाइट्स केलेत किंवा नगर जिल्ह्यातल्या विधानसभेच्या जागेवर काही चर्चा किंवा नावं आलीत का समोर?
नाही, आज काही ती चर्चा नाही. आज आढावा होता कार्यपद्धतीचा, नवीन काय कार्यक्रम याचा होता. ज्या वेळेला त्या संदर्भामध्ये बसू त्यावेळेला कार्यकर्त्यांची मतं जाणून घेऊच.
तुम्ही नाराजी व्यक्त केली जिल्ह्याच्या संघटना.
एक असं आहे की संघटनेचं काम प्रभावीपणाने असलंच पाहिजे अशी माझी स्वतःची धारणा आहे. कारण माझी राजकीय सुरुवात तालुका काँग्रेसचा सरचिटणीस म्हणून झाली 84ला. ऑल इंडिया काँग्रेस म्हणजे त्याला एकत्रित काँग्रेस पंजा निशाणीवरती राजीव गांधींना प्रचंड बहुमत मिळालं त्यावेळेपासून. त्यामुळे दीर्घकाळ संघटनेमध्ये मी काम करत असल्यामुळे संघटन मजबूत असलं की मग स्थानिक स्वराज्य संस्था असतील, विधानसभा असतील, लोकसभा असतील, याच्यामध्ये यश मिळत असतं. हाच त्याच्या पाठीमागच्या भावना होता, तो काही व्यक्तिगत नाही. माझे सर्व जिल्हाध्यक्ष, आमचे सर्व पदाधिकारी, फ्रंटलचे सर्व, आम्ही एकमेकाचे सहकारी आहोत. मी फक्त त्या एक प्रदेशाध्यक्ष म्हणून प्रमुख आहे, पण मी सर्वांना सोबतचे म्हणून नेहमीच वागवतो. वागवणंच महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यातूनच एक संघभावना तयार होत असते. ती संघभावना तयार करण्याचं काम आम्ही करणार.
एकंदरीत या लोकसभेमध्ये एक याच्यानंतर ते मंत्रिमंडळ स्थापन झालं, त्याच्यामध्ये आपलं पण नाव होतं, प्रफुल्ल पटेल यांचं नाव होतं, परंतु मंत्रिपद मिळू शकलं नाही, याची काय कारण आहे, कशामुळे?
नाही, एक असं आहे की सबंध मंत्रिमंडळाच्या रचनेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाकडून आम्हाला राज्यमंत्रीपद स्वतंत्र कार्यभार हे निश्चितपणाने देण्यात आलं होतं, ज्याचा उल्लेख देवेंद्रजींनी केला आणि अजितदादांनी केला.
सुरुवातीपासून मी दादांनाही सांगितलं होतं की आपल्याला एक मंत्रिपद मिळालं तर तिथे प्रफुल्ल पटेल असले पाहिजे, ते सिनियर आहेत आणि त्याहीपेक्षा मी संघटनेचा अध्यक्ष आहे. स्वतंत्र कार्यभाराचा राज्यमंत्रीपदाचा ज्या वेळेला प्रस्ताव आला त्यावेळेला प्रफुल्ल पटेल हे UPAच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री राहिले असल्यामुळे त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं असा आमचा आग्रह होता आहे. आता बघूया पुढच्या कालावधीमध्ये काय होईल ते. माझं विशेष लक्ष हे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आहे आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून संघटन मजबूत करणं आणि दादांच्या नेतृत्वाखाली अधिकाधिक विधानसभा सदस्य निवडून आणणं हे माझ्यासाठी खास समोर उद्दिष्ट असल्यामुळे मी त्याच्यामध्ये काय फारसा रस दाखवला नाही माझ्या मंत्रिपदात.
खासदारकीवरून छगन भुजबळ हे नाराज आहे असं बोललं जातं, त्यांनी पण नाराजी बोलून दाखवली होती. राष्ट्रवादी पक्षाला त्यांची नाराजी दूर करण्यात यश आलं आहे.
भुजबळांनी नाराजी नाही व्यक्त कधी केली. भुजबळांनी एक सांगितलं, कारण ते आमचे वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी एक सांगितलं की ते इच्छुक होते, पण ज्यावेळेला आमचं कोर ग्रुप बसला, पार्लमेंटरी बोर्ड बसलं, त्यावेळेला आम्ही चर्चा केली, त्यावेळेला अतिशय हसत खेळ चर्चा झाला आणि एकमताने सुनेत्रा वहिनीचा निर्णय झाला. एवढंच नव्हे तर दुसऱ्या दिवशी त्यांचा अर्ज भरायला स्वतः भुजबळ साहेब आले होते. तर नाराजी काही नाही. भुजबळ साहेब पक्षाचे नेते आहेत, नेते म्हणून राहणार. त्यांच्याही नेतृत्वाखाली आम्ही विधानसभा जसं पक्षाध्यक्षाच्या नेतृत्वाखाली लढतात म्हणजे दादांच्या, भुजबळ आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत.
पण संजय शिरसाट म्हणताय भुजबळांच्या वक्तव्यामुळे महायुतीमध्ये चलबिचल सुरू झाली, ते कुठेतरी ठाकरे गटाच्या बाजूने वक्तव्य करतायत.
संजय शिरसाटांच्या प्रत्येक वक्तव्याबद्दल काय मी बोललं पाहिजे अशातला का भाग नाही. काय त्यांचे समज गैरसमज असतील ते दूर करू. आम्हाला युती जरा मजबूत करायची आहे. काही गैरसमज झाले असतील संजय शिरसाटांचे भुजबळ साहेबांच्या काही वक्तव्याबाबतीमध्ये ते दूर करू. धन्यवाद. Thank you.
sir, शेवटचं सर, रोहित पवारांनी आरोप केला आहे भाजपच्या ऑर्गनायझर या मुखपत्रातून कुठेतरी अजित पवारांबाबत लिखाण केलं जात आहे आणि त्यांचं महत्व कमी केलं जात आहे.
ज्यांना स्वतःच्या स्थानाची खूप काळजी वाटते प्रदेशाध्यक्ष पदाची, त्यांना आता तिथे काय बोलता येत नाही म्हणून हे बोलण्याचा प्रयत्न, यापेक्षा जास्ती महत्त्व नाही.
एक शेवटचा प्रश्न, जरांगे पाटील म्हणताय की ओबीसीतून आरक्षण घेणार, भुजबळ पागल.